तर उद्धव ठाकरे आता विधान भवनात आलेले आहेत काही वेळातच बजेट सादर होणार आहे त्यापूर्वी ते प्रतिक्रिया देत तुकाराम महाराज यांची पालखीचं प्रस्थान देऊ वर्ण होत आहे त्याच्यामुळे त्यानिमित्ताने तुकाराम महाराजांना वंदन करतो आणि एकूणच महाराष्ट्राची जी आजची परिस्थिती आहे ती पाहिल्यानंतर तुकाराम महाराजांनी त्यावेळेला जे सांगितलं होतं उडता हे जन न देखवे डोळा येतच आहे कळवळा म्हणूनही अर्थात तुकाराम महाराज हे संत होते मोठे होते त्यांनी जे पुढे म्हटलं होतं की केवळ उपकाराच्या भावनेने आम्ही हे सांगतो आहोत आणि हे सगळं बुडताना मी माझ्या डोळ्यांनी बघणार आहे पण बुडणाऱ्या लोकांना जेव्हा अनुभव येईल तेव्हा शाणपण येईल आम्ही जे, जे काय बोलतो आहोत ते जनतेच्या हितासाठी बोलतो आहोत एकूणच आजची जी बातमी आलेली आहे ती मन विषण्ण करणारी आहे गुजरात महाराष्ट्राच्या पुढे जातो आहे गुजरात पुढे जातो याच्यामध्ये पोटदुखी नाही पण आम्ही आमच्या निवडणूक प्रचाराच्या काळामध्ये जे बोलत होतो की महाराष्ट्र ओरबाडून गुजरातला नेता आहेत आता हे तर काही खोटं नरेटिव्ह नव्हतं हे खरं झालेलं आहे आता तिकडे दुर्लक्ष करून सर्व काही आमच्याकडेच आमच्या काळातच झालं असा भासवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न चालला आहे आणि तसं भासवून महाराष्ट्राची लूट केली जाते महाराष्ट्र दिवाळखोरीत लोटला जातो आहे ह्याचं दुःख होतं आहे पण येत्या दोन तीन महिन्यामध्ये महाराष्ट्रातली जनता यांना जागा दाखवेल आज अर्थसंकल्प आहे मी काल आपल्याशी संवाद साधला होता आणि त्याच्यात मी माझ्या काही अपेक्षा व्यक्त केल्या होत्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आम्हाला अपेक्षा आहे की शेतकऱ्यांची हालत फार वाईट आहे रोज कुठे ना कुठेतरी महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या होत आहेत डबल इंजिन सरकार ह्यांना आता आणखीन इंजिनं जोडली जात आहेत डब्यांचा पत्ता नाही आहे पण भरपूर इंजिनांचं हे सरकार आहे तर मोदी सरकारची किंवा आता एन डी ए सरकारची मदत घेऊन राज्यातील शेतकऱ्यांना तत्काळ कर्जमुक्त करावं ही आमची जाहीर मागणी आहे त्याचप्रमाणे एकूणच शेतकऱ्यांवरती जे काय आभाळ कोसळले आत्ता आत्ता पाऊस कुठेतरी सुरू होतो आहे तर शेतकऱ्यांनासुद्धा केंद्राची मदत घेऊन वीज बिलसुद्धा माफ करावं अशी आमची मागणी आहे आणि अपेक्षा आहे त्याचप्रमाणे मी काल बोललो की लाडकी बहीण लाडकी लेख ही योजना जर तुम्ही आणत असाल तर आम्ही तिचं स्वागत करतो या निमित्ताने एक गोष्ट मला बरी वाटली की घराणेशाहीच्या विरुद्ध बोलणारे लेकींची सुद्धा काळजी घ्यायला लागले आणि लेकीची जशी ची काळजी आहेत स्वतःच्या लेखाची न घेता जनतेच्या लेखांची सुद्धा काळजी त्यांनी घ्यावी जनतेच्या मुलांची काळजी घ्यावी महिला आणि पुरुषांमध्ये भेदभाव न करता लाडकी लेख जसं तुम्ही आणताय लाडकी बहीण जसं तुम्ही आणताय तसंच लाडका भाऊ किंवा लाडका मुलगा मा लाडका पुत्र सुद्धा एक योजना त्यांनी आणावी अशी आमची मागणी आहे याचं कारण असं की निवडणुकीच्या तोंडावरती हा गाजर प्रकल्प आहे गाजर संकल्प आहे गाजरं दाखवा आणि लोकांना फसवून आपलं इप्सित जे काही साध्य करून द्या तेवढ्या पुरतं हे मर्यादित राहता कामा नये याची तरतूद कशी होणार काय कशी होणार याच्यावरती नंतर चर्चा होईलच पण महिलांसाठी तुम्ही योजना आणल्यानंतर आजसुद्धा लाखो बेकारांचे बेकार, बेकार तरुणांचे लोंडेच्या लोंडे हे नोकरीच्या शोधात फिरतायत अशा आपल्या मुलांना अशा आपल्या भावांना घरी आल्यानंतर ही लाडकी लेख किंवा लाडकी मुलगी ती उत्तर काय देणार घर सांभाळायचं सा, सांभाळायचं असेल तर जसं काल मी म्हटलं की कर्तबगार पुरुष असतो तशी कर्तबगार महिलासुद्धा असते त्याच्यामुळे दोघांच्या कर्तबगारीला वाव मिळाला पाहिजे रोजगाराच्या संध्यासुद्धा वाढल्या पाहिजेत आणि एकूणच या अर्थसंकल्पाकडे आमचं लक्ष आहे अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर मी आपल्या लोकसभा निवडणुकीच्या आधी जेव्हा अर्थसंकल्प सादर केला गेला होता तेव्हा असंच बोललो होतो की कॉन्ट्रॅक्टर जोमात आणि शेतकरी कोमात आजसुद्धा माझी हीच मागणी आहे की कॉन्ट्रॅक्टरसाठी काहीतरी कामं काढू नका कॉन्ट्रॅक्टरची धन व्हावी आणि त्यांच्या माध्यमातून पुन्हा यांना काही मिळावं म्हणून ज्या गोष्टींची आत्ता आवश्यकता नसेल तर ती कामं थो थोडी पुढे ढकलून पहिली जी गरज आहे त्या गरजेनुसार हा अर्थसंकल्प असला पाहिजे नुसती मोठमोठी रस्त्यांची कामं काढू नका मोठमोठ्या कॉन्ट्रॅक्टरसाठी ही कामं तुम्ही काढू नका की जेणेकरून पुन्हा एकदा राज्याला तुम्ही कर्जबाजारी कराल आणि तुमचं इप्सित साध्य कराल तर असं काय आम्ही होऊ देणार नाही अजून हे अर्थसंकल्प सादर व्हायचा आहे तो झाल्यानंतर विस्ताराने मला काय बोलायचं आहे ते मी इलेक्शन हां दुसरी गोष्ट की जसं शेतकरी हा एक तसच भाग आहे तसंच शहरी भाग आहे खास करून मुंबईमध्ये आम्ही काल मागणी केल्या आणि ते अशा की जे हे येतं आहे विधेयक ते येतच आहे की मुंबईमध्ये मराठी माणसाला पन्नास टक्के राखीव जागा घरांसाठी मिळाल्याच पाहिजे आणि तसंच एस आर एसाठी आता खाजगी बिल्डर सगळ्या काही गोष्टी आदानीला देण्याचं काम एक एक घाट घातला जातो आहे तर ते केवळ सर्व काही अदानींचं असं न होता एस आर एची एक कंपनी आम्ही स्थापन केली होती शिवशाही प्रकल्प वगैरे त्याच्यामध्ये थेट सरकारकडनंही कॉन्ट्रॅक्ट दिली जात होती पण त्याच्यामध्ये व्यवस्थित टेंडर काढून सेटिंग करून नाही तर तीसुद्धा घरं देण्याची जबाबदारी सरकारने घ्यायला पाहिजे कारण आता झोपडपट्ट्यांमध्ये सुद्धा काही बहुमजली झोपडपट्ट्या उभ्या राहिल्या लागल्या ता तर त्याच्यात पात्र अपात्र हा सगळा जो काही घोळ आहे ह्याच्यावरतीसुद्धा सरकारकडनं व्यवस्थित एक तोडगा काढला जावा आणि शहरी लोकातील शहरी नागरिकांनासुद्धा स्वतःचं हक्काचं घर मिळालं पाहिजे मी परत सांगतो कि की मुंबईमध्ये विशेषतः मुंबईमध्ये इतर शहरात तर आहेतच पण मराठी माणसासाठी पन्नास टक्के राखीव उघेरे असलेच पाहिजे ठीक आहे मी मी अर्थसंकल्प झाल्यानंतर आणखीन बोलेन आता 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 नाही नाही दूध उत्पादक आहेत दूध उत्पादक आहेत कांदा उत्पादक आहेत याच्याबद्दल मी नंतर बोलेन पण त्यांच्यासाठी म्हणूनच सांगतो की सगळे उत्पादक शेतकरी आहेत त्यांना एकतर त्यांचं मरण होऊ देऊ नका केवळ कॉन्ट्रॅक्टर जोमात आणि शेतकरी कोमात असं होऊ देऊ नका एवढीच माझी विनंती आहे आणि बजेट सादर झाल्यानंतर मी पुन्हा आपल्याशी बोले धन्यवाद योजना